नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असणारे NEET 2025 विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला तुमची जी NEET 2025 ची काउन्सिलिंग आहे बघा, त्या काउन्सिलिंगसाठी जे काही अपडेट आहे बघा, सर्व अपडेट कुठे भेटणार आहे? Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे. तर लगेच चॅनलला काय करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचे इथून पुढचे जे काही अपडेट असणार बघा ते मिस होणार नाही. ओके, चला मग, जर तुम्हाला आमच्याकडे जर काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल बघा MBBS, BDS, BMS, BHMS साठी, तर तुम्ही काय करू शकता, Next Step Academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि मात्र 1999 प्लस GST मध्ये आमच्यासोबत काय जोडू शकता, काउन्सिलिंगसाठी जोडू शकता. काय भेटणार काउन्सिलिंग मध्ये सविस्तर व्हिडिओ दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कशी जॉईन करावी सर्व माहिती त्यामध्ये इन्क्लूड आहे. अजून व्हिडिओला लाईक नाही केलं तर पटकन लाईक करून घ्या आणि लगेच काउन्सिलिंगला जॉईन करून घ्या. यामध्ये तुमची डिटेल काउन्सिलिंग होणार बघा, कॉलेज वाईज तुमची लिस्ट बनवून दिली जाणार बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवरती. ओके, त्यानंतर rank and cut off analysis असणार, स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी, आणि तुमचे जे काही प्रश्न असतील बघा त्या प्रश्नांवरती यामध्ये काय असणार, लाईव्ह सेशन असणार आणि देखील तुम्हाला यामध्ये खूप साऱ्या गोष्टी भेटणार आहे. तर लगे आताच काय करा, याला जॉईन करून घ्या मित्रांनो. ओके, तर काय मग तुमच्यासाठी आनंदाची बातमी आपण बघूया. बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे जे नवीन कॉलेजेस आलेले बघा तुमचे या ठिकाणी कोणत्या कोणत्या कोर्ससाठी आलेले आणि देखील कोणते कोणते कॉलेजेस आलेले आणि त्या कॉलेजेसला जागा किती. ओके, बघा या ठिकाणी 3 नवीन कॉलेजेस आलेले. आपलं सर्वप्रथम कॉलेज आहे बघा आपलं government medical college Ahilyanagar. Okay, तर हा MBBS कोर्ससाठी आलेला आहे आणि गव्हर्नमेंट कॉलेज बघा, याचा टाईप जर बघायला आपण गेलो तर, आणि या कॉलेजचे जे टोटल सीट आहे या ठिकाणी 100, किती इंटेक कॅपॅसिटी कॉलेजची 100 आहे. ओके, त्यानंतर बघा सेकंड कॉलेज आहे बघा तुमचं CSMSS medical college Chhatrapati संभाजीनगरचं college आहे बघा. MBBS साठी हा नवीन कॉलेज आलेला आहे बघा 2025 मध्ये. या कॉलेजेसला काय झालेली या ठिकाणी मान्यता प्राप्त झालेली. ओके, तर हा काय सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे बघा तुमचा आणि या कॉलेजसाठी जी इंटेक कॅपॅसिटी बघा 150 एवढी काय या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी. त्यानंतर तिसरा नंबरचा कॉलेज आहे बघा तुमचं गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जळगावचं कॉलेज आहे बघा. BDS साठी हा नवीन कॉलेजेस आलाय बघा आणि कोणताही गव्हर्नमेंट कॉलेज आहे बघा आणि यासाठी टोटल इंटेक कॅपॅसिटी कॉलेजची 50. जर विद्यार्थी मित्रांनो माहिती आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील बघा काउन्सिलिंग रिगार्डिंग तुम्ही 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून देखील तुमचे सर्व प्रश्न विचारू शकता. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.